नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊजला हुक कसे लावायचे मी ह्या ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगते. का बऱ्याच जणांना हुक लावता येत नाही किंवा हुक लावल्याच्या नंतर वरून पण त्याचा धागा दिसतो, तर ते धागा दिसू नये याच्यासाठी आपल्याला काय करायचे तर व्हिडिओ पूर्ण बघा. अगोदर आपण जिथं आपल्याला हुक लावायचे तर आपल्याला हुक लावताना अगोदर आपल्याला समोरच्या पट्टीला मार्क करून घ्यायचे आणि ज्या बाजूला हुक लावायचे ती बाजू त्याच्यावर ठेवून थोडीशी प्रेस करायची, म्हणजे आपल्याला हुक लावताना मागं पुढं किंवा खालीवर काहीच होणार नाही याचे आपल्याला लक्षात येईल. आता बघा, इथं मी जी पट्टी ठेवली आणि त्याला पण थोडंसं प्रेस केलं ते मला लक्षात येत आहे. तर पुन्हा एकदा मी त्याच्यावर खडूने मार्क केले. आता आपल्याला त्या बाजूला हुक लावायचे आहेत. तर बऱ्याच ठिकाणी असं होतं, म्हणजे उजव्या साईडला हुकपट्टी असते किंवा डाव्या साईडला हुकपट्टी असते, तर ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. माझ्याकडून पहिलं हुक लावताना बघा कशा पद्धतीने मी लावले, तर व्हिडिओ पूर्णच बघा. कारण चार पदरी मी धागा घेतला आहे, दोन पदरी जर घेतलं तर आपल्याला किती का वेळ ते फिटिंग करावं लागते धाग्याने. तर ज्यावेळेस आपण हुक लावतो तर आपल्याला एकदम बारीक हात शिलाईची सोय घ्यायची आणि वरच्या वर जे आपण अस्तरचा कपडा आहे त्याच्यामधूनच आपल्याला धागा वरती काढायचा आहे. खालच्या कपड्याला टच होईना असं काहीच करायचं नाही, कारण ज्यावेळेस खालच्या कपड्याला टच होतं त्यावेळेस खालच्या खालच्या कपड्याला जर आपण टच केलं तर आपला मग धागा खाली जातो, म्हणजे मेन कपड्याला. तर वरच्या वर जे अस्तर असेल त्याच्यामध्येच आपला धागा जाईल अशा हिशोबाने आपल्याला हुक फिट करायचं आहे. तर तुम्ही फिनिशिंग बघा, खूप सुंदर आली. तर ज्यावेळेस आपण हुक लावतो तर अजिबात मागं पुढं व्हायला नको आहे, कारण फिटिंगमध्ये चूक होऊ शकते किंवा काही हुक लूज पडतील आणि काही फिट्ट होतील. तर इथं बघू शकतात तुम्ही सुई कशा पद्धतीने आपण वरच्या वरच काढून घेतोय. आपल्याला एकदा जर धागा घेतला तर डायरेक्ट आपले पाच ते सहा हुक ज्यावेळेस आपले कंप्लीट होतात त्यावेळेसच आपल्याला धागा तोडावा लागतो. जरी आपण कमी पडला तर आपण ह्याच पद्धतीने फिटिंग करू शकतो. तर एकदा जर आपण हुक लावायला घेतलं तर आपल्याला अशा पद्धतीने धागा कव्हर करत चालायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे हुक लावायची. जे ब्लाऊजचं काम करत नाही, एखाद्या वेळेला होऊन जातं का ब्लाऊजचं हुक तुटतंय, तर त्यांनी घरगुती असं जरी काम केलं तरी पण ब्लाऊजचं हुक आपलं व्यवस्थित बसून जाते. खूप सविस्तर माहिती आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळे आहेत, मी हर वेळेला सांगते. तर सेम पद्धतीने त्याच प्रोसेसमध्ये आपल्याला दुसरा पण हुक घ्यायचा आहे. फक्त आपण जिथं मार्क केलं आहे ते लक्षात ठेवा, मागं पुढं होऊ देऊ नका. तर तुम्ही बघू शकतात.
आता आपण हुक लावताना कधी पण हुक वरची साईज आपल्याला अंगठ्यामध्ये दाबून धरायची, म्हणजे त्याची हालचाल होत नाही आणि व्यवस्थित लावण्यात येतं. अंगठ्याने दाबून धरल्याच्या नंतर आपल्याला सुईच्या साहाय्याने आपल्याला बरोबर एक जरी टाका टाकला तरी पण हुक एकदम व्यवस्थित बसून जातं. तर तुम्ही वरची फिनिशिंग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही हुक जे आपण लावले ते खालच्या बाजूने धागा कुठंच आला नाही. तर अशा पद्धतीने जर हुक लावले तर फिनिशिंग एकदम ब्लाऊजची व्यवस्थित येते, समोरच्या बाजूने पण छान दिसतं. तर हुक लावण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि तुमच्या काही समस्या असेल तर त्याच्यावर पण कमेंट करा. जसं कमेंट करताना त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. तर अशाच पद्धतीने आपल्या जवळजवळ सगळे हुक लावून झालेत. सेम प्रोसेस आहे, काहीच अवघड नाही. आपले पाच हुक असू द्या किंवा सहा हुक असू द्या, अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण फिटिंग करीत चालायचं आहे. फक्त आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण जो सुईमधून म्हणजे अस्तरमधूनच आपल्याला सुईवरती काढायची, खालच्या मेन फॅब्रिकला सुई घालायची नाही. तर वरच्यावर जरी काम केलं तरी पण फिटिंगला एकदम बरोबर येऊन जातो हुक. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते का माझे खूप लवकर वन के पूर्ण कंप्लीट झालेत. तर असाच सपोर्ट करा आणि शेवटपर्यंत पाहत राहा, कारण अजून भरपूर सारं काम तुम्हाला दाखवायचं बाकी आहे. कारण माझी सुरुवात आहे, पण तुम्ही सुरुवात पण माझी चांगली ठेवली म्हणून तुम्हाला सगळ्यांना thank you. तर हुक पूर्ण आपले लावून झालेत आणि नंतर तुम्ही फिनिशिंग बघू शकतात. अशा पद्धतीने पूर्ण फिनिशिंग आली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.